नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्यात भारतीय जनता पक्षाचा सुपडा साफ झालाय, मोठा दणदणीत पराभव. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने एक हाती सत्ता मिळवली असली तरी झारखंडमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा मोठा दणदणीत पराभव झाला आहे. झारखंडमध्ये झारखंड मुक्ती मोर्चाने त्यांचे सरकार अबाधित ठेवण्यात यश मिळवले आहे. येथे इंडिया आघाडी आणि NDAमध्ये लढत होत आहे. काही एक्झिट पोलनुसार झारखंडमध्ये भाजपा युतीला 42-24 जागा मिळण्याचा अंदाज होता, तर काँग्रेस आघाडीला 25 ते 30, तर इतरांना 1 ते 4 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. मात्र निकालानंतर सर्व चित्र स्पष्ट झाले आहेत. झारखंड विधानसभा निवडणुकीत झामुमोने भाजपचा दारुण पराभव केला आहे. झारखंडमध्ये 24 वर्षाचा राजकीय विक्रम मोडत JMM नेतृत्वाखालील इंडिया आघाडीला सलग दुसऱ्यांदा सत्तेवर आले आहेत. दुपारी 3 वाजेपर्यंत इंडिया आघाडी 56 जागावर आघाडीवर होती, तर भाजपच्या नेतृत्वाखालील NDA 24 जागापर्यंत मर्यादित असल्याचे दिसले. या पराभवानंतर झारखंडमध्ये भाजपचा आता मोठा सुपडा साफ झालेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.